डीप मीडियामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्यासोबत पोर्ले मतदारसंघातील सरदार पाटील हे उमेदवार आज अ, प्रचार शुभारंभ करत आहेत. जाणून घेऊया त्यांचं मत.
नमस्कार. ही समाजसेवा करत असताना मला आजूबाजूच्या गावामध्ये ही समाजसेवा करावी असं वाटल्यानंतर मी ज्या जिल्हा परिषद मतदारसंघातून जनस्वराज्य शक्ती पक्षातर्फे निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे, तरी मी आज त्याचा शुभारंभ करत आहे आणि मी आज लोकांच्या भेटीगाठी येण्यासाठी पोर्ले ठाणे मतदारसंघात फिरत आहे.
बरं, विनय कोरे सावकरांनी तुम्हाला अधिकृतपणे उमेदवारी जाहीर केलेली आहे का?
नाही, अजून साहेबांना आम्ही भेटून आलेलो आहे. साहेबांनी अजून तसं काय दिलं नाही. त्याचं पाठबळ ते हे मिळणारच आहे. त्याच्या ह्याच्यावरती आम्ही भेटीगाठी सुरू केलेली आहेत.
तुम्हाला काय वाटते, ते उमेदवारी देतील का?
शंभर टक्के विश्वास आहे. भेटीगाठी त्यामुळे सुरू केलेली आहेत.
असे पोर्ले मतदारसंघातले असे कुठले तीन प्रश्न आहेत जे तुम्हाला अ, म्हणजे टॉप लिस्टला तुम्हाला ते सोडवायचे आहेत?
पहिला प्रश्न म्हणजे आपल्या युवा वर्गांना क्रीडांगणासारखे जे विषय आहेत ते प्रत्येक गावामध्ये आता महत्त्वाचं म्हणजे आरोग्यासाठी जे प्रत्येक गावामध्ये क्रीडांगण महत्त्वाचं आहे, तसेच महिलासाठी गृहउपयोगी उद्योगधंदे आहेत ते आपल्याला सुरू करायचे आहेत आणि ज्या शासनाचे उप ते आपल्याला घरोघरी राबवायचे आहेत. त्यासाठी मला या मतदारसंघातून उमेदवारी हवी आहे आणि मी त्यासाठी प्रयत्न करत आहे आणि ती उमेदवारी मला मिळणार हे मला ठाम विश्वास आहे.
तुम्हाला अ, किती मताधिक्य इथं अ, मिळेल असं तुम्हाला वाटतं पोर्ले?
हा जनस्वराज्य शक्तीचा बालेकिल्लाच आहे, त्यामुळं आणि त्यामध्ये माझं युवक युवक वर्गामधलं कार्य आणि माझी ओळख तसेच सावकर साहेबांचे पाठबळ या ह्याच्यावरती शंभर टक्के एक सत्तर टक्के मतदान आपल्याला इथून मिळू शकते हे विश्वास आहे.
प्रचाराचा शुभारंभ तुम्ही आता कुठल्या द- वॉर्डातनं करताय, पोर्ल्यातल्या कुठल्या भागातनं करताय?
मी शुभारंभ असा पोर्ले कमानीपासून सुरुवात करत आहे, म्हणजे पोर्ले तर ठाण्यामधले प्रवेशद्वार आहे तिथून मी शुभारंभ करत आहे.
तुम्हाला डीप मीडियातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.